आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
सर्वसामान्य शेतकऱ्यांना विम्याचा लाभ मिळवून देणे आणि त्यांचा आर्थिक विकास करणे हेच आमचे ध्येय आहे, असे प्रतिपादन MBS पशुसंवर्धन कंपनीचे विभागीय अधिकारी निलेश गायकवाड यांनी केले. ठाणेवाडी, तालुका कागल येथील प्रकाश बबन यमगेकर यांच्या गायीच्या नुकसान भरपाई विमा 35,000 रुपयांचा धनादेश देताना ते बोलत होते. अध्यक्षस्थानी सरपंच सौ श्वेता भरत घोटणे या होत्या. अशा विविध योजनांचा लाभ घ्यावा, MBS पशुसंवर्धन कंपनीच्या मनीषा कदम यांनी सांगितले. या कार्यक्रमावेळी कंपनीचे विनोद खुडे, लक्ष्मीकांत वनकुद्रे, भिवाजी टिपुगडे, मारुती पाटील, सुभाष दावणे, शंकर खोत, सविता जाधव, शिवानी हंसी, स्नेहल यादव, प्रणोती पाटील आणि शेतकरी उपस्थित होते. सूत्रसंचालन डॉक्टर अनिल निकम यांनी केले. आभार विनोद खुडे यांनी मानले. RK news प्रतिनिधी, कागल.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.